श्री गणेशाय नमः. हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंना. तर आत्ता बघा सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आत्ता जस्ट मी उठलेली आहे. तर बघा आंघोळ वगैरे सगळे आवरायचे आहे पटपट, कारण बघा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिकली न लावलेली दिसली असेल. कारण कसं आहे, आमच्या भावकीमध्ये आमचे चुलत चुलत सासरे होते, ते वारलेले होते, त्यामुळे आम्हाला सुतक आलं होतं. आमच्या गावामध्ये असं आहे की चुलत चुलत किती पण लांबचं असू दे किंवा जवळचं असू दे, भावकीतलं कोणतरी वारलं तर 12 दिवस हे सुतक पाळावं लागतं. सातव्या आठव्या दिवशी सगळं घर झाडून वगैरे स्वच्छ धुवून पुसून घ्यावं लागतं. सगळं आपलं जे मोठं अंथरूण पांघरूण आहे ते सगळं धुवायचं असतं. तर बघा माझं आता हे सगळं झाडायचं वगैरे काम चालू आहे. कारण मी एवढ्या लवकर उठून झाडायचं कारण म्हणजे मला पुन्हा स्वयंपाक वगैरे आवरून आपल्या रोजच्या रुटीन शॉपलासुद्धा जायचं आहे. कारण शॉपवरती लग्नाची कामे वगैरे इतकी पेंडिंग आहेत काय सांगायलाच नको. त्यामुळे सुट्टी घेणं मला तर आता जमणार नव्हतं, म्हणून मी आज 2 खोल्या आणि उद्या 2 खोल्या अशा झाडणार आहे. आणि मग त्यातूनच जरा जरा उद्या किंवा परवा दिवशी जे अंथरूण वगैरे असते ते धुवायचं आहे. तर बघा आता माझं एक खोली तर भरभर झाडून होतच आलेली आहे. तर आता मी मागची देखील खोली झाडणार आहे आणि स्वयंपाक खोली देखील मी काल झाडून घेतली होती, पण मी व्हिडिओ केला नाही त्याचा. काल 2 खोल्या झाडल्या होत्या आणि आज 2 खोल्या अशा पद्धतीने मी एक एक दिवस झाडून घेतलेला आहे. तर आता फरशी वगैरे सगळं स्वच्छ पुसून घ्यायची आणि स्वयंपाक खोलीतली तर फरशी धुवूनच काढते. तर सगळं ते आवरलं की मग फक्त अंथरूण तेवढं धुवायचं राहतं. तर बघा तर सगळी फरशी वगैरे स्वच्छ मागील खोलीतली, तर मागच्या दोन्ही खोलीतल्या सगळ्या फरशी कपाटं वगैरे सगळं स्वच्छ पुसून काढलेलं आहे. तर किचनसुद्धा बघा किती चमकायला लागले. तर सगळ्या टाईल्स वगैरे सगळं गॅस कटा वगैरे सगळं धुवून काढलेलं आहे. फरशा वगैरे स्वच्छ सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. तर सगळं काम आता घरातलं झाडायचं वगैरे सगळं आवरलेलं आहे. तर अगदी छोटंसं खेडेगावातलं असं साधंसं किचन आहे, खूप काही भारी नाही. तर बघा इकडं कपाट वगैरे सगळं स्वच्छ पुसून डबे वगैरे सगळे व्यवस्थित लावलेले आहेत. तर तुम्हाला एक दिवस मी माझ्या किचनचा टूर नक्की दाखवणार आहे. तर देवारासुद्धा धुवून काढलेला आहे, पण देव पूजले नाहीत, कारण आज अथवा आठवा दिवस आहे. अजून 2-3 दिवसांनी 12 दिवस झाल्यानंतरच मग देव पूजायचे असतात, तर त्यानंतरच देव पूजले जातील. तर इकडं बघा कपडे वगैरे सगळे घडी वगैरे घालायचे पडलेले आहेत. तर मानसचा डबा देखील इथं पॅक केलेला आहे. तर त्याला बघा मसूर डाळीचं उसळ आणि त्यामध्ये दही टाकलेलं आहे, कारण तो दह्याशिवाय कोणतीही भाजी खात नाही. आणि आता निघालेली आहे मी शॉपवरती, माझं सगळं आवरलेलं आहे. आणि आज जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा आज काय काय बनवलेलं आहे. तर आज बनवलेली आहे वटाण्याची भाजी, आणि इकडं बनवलेला आहे थोडासा भात. त्यानंतर बनवलेली आहे पावट्याची आमटी आणि इथं डब्यामध्ये आहेत चपाती. तर आजचं जेवण इतकं सिंपल आणि साधं आहे. त्यानंतर मी गेले शॉपवरती. तर घर बघू शकता, सगळं स्वच्छ असं आवरून गेलेली होती. तर येऊपर्यंत आणि सगळं पसारा करून ठेवतोय माणूस. तर बघा, मी संध्याकाळी आल्यानंतर तयार झालेले आहे, कारण आम्ही चाललेलो आहे माझ्या बहिणीकडे. कारण आमची जी गौरी आहे, माझी मुलगी, ती तिकडं गेलेली आहे बहिणीकडे अभ्यासासाठी. तर तिला जर्किन तिचं द्यायचं होतं आणि काहीतरी वस्तू तिच्या राहिल्या होत्या, त्या सगळ्या द्यायच्या होत्या. म्हणून मी मानस आणि आऊन निघालो बहिणीकडे. तर बहिणीने जेवायला सुद्धा बोलवले, तर तिथंच आम्ही जेवणार आहोत.
जर्किन कुठं आहे गौरीचं? नाही तर जे द्यायचं चालू आहे तेच राहायचं. कुठं आहे? हाय काय? घे पहिलं ते, ते माझं आहे.
तर हा होता छोटासा मिनी व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.